बेळंकी मठात गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळ्याला सुरुवात, 35 वर्षाची अखंड परंपरा. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मिरजपूर भागातील बेळंकी येथील हिरेमठ संस्थान मठ सिद्धेश्वर मंदिर येथे गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळ्याची धार्मिक परंपरा अखंडपणे आजतागायत चालू आहे. गुरुवारी 3 जुलै रोजी दुपारी सिद्धेश्वर मंदिर येथे धर्मध्वजारोहण करून अपूर्व सोहळ्याला सुरुवात झाली. श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामींच्या प्रतिमेचे पूजन करून वीणापूजन केले व दीपप्रज्वलन करण्यात आले. विशेष म्हणजे यावर्षी शिवपारायण न घेता संगीतमय शिवकथेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवभक्त रमेश महाराज लोणगावकर हे कथाकार असून त्याला संतोषवाडीचे गुरुबंधू संगीत साथ देत आहेत. ध्वजारोहण व वीणापूजन व दीपप्रज्वलन करण्यासाठी सांगलीहून आलेले श्री राजेंद्र सावळे, सुरेंद्र बोळाज, रवींद्र बुकटे, सिद्धराम सलगरे, निळकंठ कोरे, विशाल मगदूम व स्थानिक बहुसंख्य सद्भक्त उपस्थित होते. गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळ्यात 8 दिवस चालणाऱ्या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांनी आवाहन केले आहे. ते बोलताना म्हणाले,
श्री गुरुभ्यो नमः. प्रप्रथम जगदादि जगद्गुरु रेणुकाचार्यांच्या दिव्यचरणी श्री साष्टांग नमस्कार प्रणिपात करून बेळंकीची पांढर म्हणून घेतलेली या पंचकृषीचे आराध्य श्री दोडमुर्गेश्वर उर्फ सिद्धेश्वरांच्या दिव्यचरणी श्री साष्टांग नमस्कार प्रणिपात करून 2025 या सालामध्ये गतवर्षाप्रमाणेच गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळा आज श्री सिद्धेश्वराच्या या मंदिरामध्ये धर्मध्वजारोहण करून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. या धर्मध्वजारोहण कार्यक्रमामध्ये ध्वजारोहण केलेले सौ श्री कांताण्णा सगरे यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रम हा 7 ते 8 दिवस पूर्ण चालणार आहे. या 2025 सालामध्ये या कार्यक्रमामध्ये थोडीशी बदल केलेला आहे. ते म्हणजे प्रत्येक वर्षी संत शिरोमणी मन्मथ माऊली यांचा जो परमरहस्य ग्रंथ आहे त्याचा सामूहिक पारायण आज गेली 35 वर्ष आपण या गुरुदरबारामध्ये करत आलेलो आहोत. या 2025 सालामध्ये थोडीशी बदल म्हणून सर्वांच्या भक्तांच्या इच्छेनुसार संगीतमय अशी शिवकथा प्रारंभ आपण या वर्षी करणार आहोत. आणि या शिवकथेचे जे कथाकार आहेत ते शिवभक्त परायण रमेश लोणगावकर महाराज हे देखील आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण संत शिरोमणी मन्मथ माऊली या प्रतिमेची पूजा करून, वीणापूजा करून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. प्रतिमेची पूजा जी आहे ती या ठिकाणी रवींद्र बुकटे व सिद्धरामण्णा सलगरे यांच्या हस्ते होणार आहे. आणि संत शिरोमणी मन्मथ माऊली यांची प्रतिमाची पूजा राजेंद्र सावळे, सुरेंद्र बोळाज यांच्या हस्ते होणार आहे. आणि दीपप्रज्वलन हा कार्यक्रम श्री निळकंठ कोरे व विशाल मगदूम हे सर्व सांगलीचे सद्भक्त आहेत, यांच्याद्वारे हा कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. हा कार्यक्रमाचा हेतू एवढंच आहे की सर्व लोकांना या ठिकाणी सुख, समाधान, शांती मिळून या जगामध्ये सर्व लोकांना शांती मिळावी हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि म्हणून आमच्या आचार्याने धर्मानेच विश्वाला शांती अशी तुम्हा संतोगणा सर्वांना एक नारा दिलेला आहे. आणि खरोखरच सुख, समाधान, शांती मिळायचं असेल तर आपण सर्वांनी धर्माची कास धरली पाहिजे आणि आपल्या सर्वांचा उद्धार होण्यासाठी हा एकमेव उपाय आपल्या या संस्कृतीमध्ये सांगितलेला आहे. आणि तोच वसा या सिद्धेश्वरांच्या पांढरीमध्ये सर्व सद्भक्त घेऊन चाललेले आहेत. म्हणून आज या कार्यक्रमाचा सोहळ्याचा प्रारंभ, शुभारंभ होत आहे. आपणही सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपली देखील या जन्माचं सार्थक करून घ्यावं असं सर्वांना आम्ही आव्हान करतो. याचबरोबर या कार्यक्रमामध्ये विशेष दुसरा बदल म्हणजे खेळ हा पैठणीचा हा ठेवलेला आहे. थोडंसं या आपल्या कार्यक्रमामध्ये तारखेमध्ये थोडासा बदल झालेला आहे. ती तारीख 9 नसून मंगळवारी 8 तारखेला हा खेळ हा पैठणीचा कार्यक्रम या सर्व महिलांच्या आग्रहास्तव या गुरूंच्या दरबारामध्ये होणार आहे. आणि 10 तारखेला गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळा हा करून भूतो न भविष्यती याप्रमाणे अनेक वर्षामध्ये साजरा होत आहेत. आणि त्यामध्येच आपण अनेक कार्यक्रम देखील घेत असतो. त्यामध्ये शिवदीक्षा आणि आयाचार कार्यक्रम देखील त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर हे काळाची गरज आहे आणि म्हणून ते देखील प्रतिवर्षामध्ये आपण घेत असतो. आणि रक्तदान शिबिरामध्ये खरोखरच आपण सर्वांनी भाग घेऊन त्याला प्रतिसाद द्यावा. आणि या गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळ्याच्या निमित्तानं गुरुनाला जे दान द्यायचं आहे ते तुम्ही सर्वांनी रक्तदान द्यावं, कारण एक रक्तदान दिल्यानंतर एक जीव या ठिकाणी वाचला जातो आणि सर्वात मोठं जे दान आहे ते रक्तदान आहे. आणि म्हणून ह्याच्यासाठीच आपण सर्वांनी रक्तदान करावं. त्याचप्रमाणे दंतचिकित्सा हा देखील कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तर सर्व कार्यक्रमामध्ये सर्व सद्भक्तांनी अगदी उत्स्फूर्तरीतीनं भाग घेऊन या कार्यक्रमाला शोभा आणावी आणि सद्गुरूंची कृपेला आशीर्वादाला प्राप्त व्हावं हीच सदिच्छा. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वांना ही सूचना देऊन थांबत आहोत. ओम शांती शांती शांती. हर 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 हर.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.